नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मुंबईत सोसाट्याचा वारा, मुलुंड येथील दृश्य, सर्वत्र धुळीचं साम्राज्य. मुंबईच्या उपनगरामध्ये सध्या जोरदार वादळी वारे सुटल्याचं पाहायला मिळत आहे. मुलुंड, भांडूप, कुर्लासह अंधेरी, गोरेगाव, कांदिवलीतही वादळी वारा सुटलाय. दक्षिण मुंबईतही ढगाळ वातावरण निर्माण झालंय. हवामान खात्याने पुढील दोन ते तीन तासात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा इशारा दिलाय. मुंबई उपनगरात वादळी वाऱ्यांमुळे काही ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाल्याची माहिती समोर आली आहे. मुलुंड भांडूपच्या काही भागांमध्ये वीज पुरवठा खंडित झाला, तर दुसरीकडे ठाणे, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस कोसळत आहे. मुंबई शहर आणि उपनगरासाठी पुढील तीन तासांसाठी वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला असून उंच झाडांपासून दूर राहण्याचं आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आलंय. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा उपसंपादक प्रवीण धेंडे, मुंबई.